भाजपाचे माजी आमदार गणपत गायकवाड आणि माजी शिवसेना शहर प्रमुख शिंदे गट नगरसेवक महेश गायकवाड यांच्या शत्रुत्वाचं रूपांतर गोळीबारात झालं होतं. माजी आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्थानकात महेश गायकवाड आणि सहकाऱ्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारामध्ये महेश गायकवाड जखमी झाले होते. या घटनेला उलटून आता एक वर्ष होत आलेलं आहे. मुख्य आरोपीमधले आमदार गणपत गायकवाड यांचे सुपुत्र वैभव गायकवाड आणि त्यांचा भाचा यांना अद्याप फरार आहेत, त्यांना अटक केलेली नाही. त्यामुळे आज उल्हासनगर डी सी पी कार्यालयावर महेश गायकवाड आणि त्यांचे समर्थक यांनी एक मूक मोर्चा काढला. या मूक मोर्चा अंतर्गत त्यांना अशी मागणी केली की बीडच्या धर्तीवर कोणताही पक्षभेद न करता मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, त्याचप्रकारे त्यांनी कल्याणच्या या प्रकरणामध्ये लक्ष घालावं. युवा कल्याण जिल्हा अध्यक्ष वैभव गायकवाड आमदार पुत्र यांना लवकरात लवकर पकडण्याचे आदेश द्यावेत. पोलिसांनी अजूनपर्यंत त्यांना फरारसुद्धा घोषित केलेलं नाही. योग्य न्याय द्यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या दालनाबाहेर आम्ही आंदोलन करू, असा इशारा आज महेश गायकवाड यांनी दिला. Bureau report, Dombivli fast, Ulhasnagar.
मी डी सी पी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी. एस आय टी नेमावी, सी आय डी नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी, जेणेकरून न्याय मिळेल. मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी आ-, बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी लो-, असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहेत. गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातोय हे अतिशय कल्याण पूर्वेसाठी, अ, अ, लाजीरवाणी अ, गोष्ट जाणवते. आज आम्ही हा मूक मोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूक मोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृह म- मंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला ज- न्यायासाठी जावं लागणार आहे.
डीसीपी सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे?
डी सी पी साहेबांनी सांगितलेलं की आम्ही माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे. आज क्राईमचे अ, अ, शिवाजी पाटील साहेब आहेत, त्यांना कळवणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले. या महिन्याभरामध्ये पाच पत्रक दिलेली आहेत मी सी पी साहेबांना, ॲडिशनल सी पी साहेबांना, म- वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत, त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये अ, हे अ, कल्याण शहरासाठी घातक ठरणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही. या अ, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या गाड्या सुद्धा जप्त केलेल्या नाही, त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही. ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेलं आहे. पोलिसांनी पोलीस अतिशय, मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस पोलीस स्टेशन पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे. त्यामुळे
कुठेतरी सरकार पण याबद्दल जबाबदार आहे असं मला असं वाटतं.
जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही, कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकारच जबाबदार ठरलं जात आहे. ही महाराष्ट्राची आपल्या अ, गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे.